दादा, Chhagan Bhujbal यांनी शिंदे समितीबाबत एक वक्तव्य केलेलं आहे. ते असे म्हणाले की शिंदे समितीने अठ्ठावन्न लाख नोंदी तपासल्या नसून फक्त अठ्ठावन्न नोंदी तपासल्या. याबाबत आपली प्रतिक्रिया?
नाही, मी त्या छगन भुजबळला नाही महत्त्व देत आता, कारण त्याला महत्त्व द्यायचं किती काय करायचं हे आपल्याला पण लक्षात आलं पाहिजे. आता तो कामातून गेलेला माणूस आहे सध्या, म्हणजे तो असा ना एखादं पिसाळलेलं कुत्रं असतं ना तसं झालेलं आहे त्याला. त्याला काही सुचत नाही काय बोलावं, आपण काय करतो, आपण किती मोठे मंत्री होतो, एका पक्षाचे किती ज्येष्ठ आपण नेते आहेत, आपलं वय किती आहे, आपण एखाद्या गरीब जातीविषयी मराठ्यांच्या किती आकसानं वागतो, किती सूड भावनेनं वागतो, याचं अक्कल त्याच्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे त्याला महत्त्व देणं आम्ही कमी करून टाकलं. त्यामुळे आम्हाला माहिती आहे किती नोंदी शोधल्यात, किती तपासल्यात, सरकार किती काम करतंय. ते आता सरकारच्या विरोधात गुपचूप काड्या करायला लागले, त्यामुळे अशाला महत्त्व द्यायचं नाही. सरकारने त्याला ओळखून घेतलं आता ही गुपचूप काड्या करायला लागल्या आतून. त्याला असं राज्य शांत राहायला जमत नाही, त्याला राज्य उचकून देणं, जाती जाती तेढ निर्माण करणं, द्वेष पसरवणं जाती जाती, हे हे त्याचा उद्योग आहे. आणि सरकारनं ओळखीला आणि मराठ्याने तर पहिलाच ओळखलेला, त्यामुळे त्याला नाही महत्त्व देत मी आता.
आपली जी महत्वाची पत्रकार परिषद आहे, या दिवशी काही महत्वाची घोषणा किंवा आंदोलनाची दिशा ठरवणार आहात का?
मी तीस तारखेला सांगणार, पण खूप महत्त्वाचे खुलासे मी त्या पत्रकार परिषदेत करणार आहे. मी समाजालाही आव्हान करतो की आता जागा व्हायची वेळ आली. बरं झालं त्या छगन भुजबळ यांनी त्याच्या तोंडाने सांगितलं की मी मराठ्याचं वाटोळं करायला लागलोय म्हणून कोर्टाचं, म्हणजे मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जागा होईल आता, की आपलं हक्काचं, आमचं हक्काचं आरक्षण आहे ओबीसीतलं कुणबीचं, ते आमच्या हक्काचं असून सुद्धा ह्यो अतिक्रमण करायला लागलाय, दाब दडप करायला लागलाय, दबाव आणायला लागलाय, फडणवीसचे साथ घेतोय की काय हे थोड्या दिवसात लक्षात येईल, दबाव घेऊन आपलं मराठ्यांचं वाटोळं करतो काय. पण त्याला एक दिवशी मी पुन्हा सांगतो की तुला एक दिवस कळेल, मराठा ह्यो सरकारपेक्षा मोठा आहे आणि जर का मराठ्यांचा आता तू वाटोळं करायचा प्रयत्न केला की मग मात्र मराठे दंडुके हातात घेणार आहे. मग नावेला जण आम्हाला उतरू नको, आम्ही दोन वर्ष झालं शांततेत, आम्हाला त्या विषयात उतरू नको तू. त्यामुळे मी प्रेस तीस तारखेला एप्रिलला घेणार आहे. मी परवाच सांगितलेलं आहे की मी तीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन सगळ्या विषयात समाजाशी माध्यमाच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार आहे आणि बरेचसे विषय त्याच्यात सांगणार आहे. कारण तीस तारखेला सरकारचे तीन महिने पूर्ण होते तीस तारखेला, कारण त्यांनी तीन महिन्याचा वेळ मागितला. त्यांनी आठ मागण्यापैकी त्यांनी चार मागण्या तात्काळ करू म्हणले होते आणि राहिलेल्या चार मागण्या तीन महिन्यात पूर्ण करू म्हणले होते. आता तीस जानेवारीला त्यांनी ते उपोषण सोडलं होतं. देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांचा प्रतिनिधी येऊन त्यांनी ते उपोषण सोडलं होतं. त्या चार मागण्या तात्काळ आणि नंतरच्या चारसाठी तीन महिने, म्हणजे ते तात्काळ राहिले आणि आता ही वर्षाला सुद्धा तीन महिने पूर्ण झाले, कारण त्याच्यात गॅजेटियर लागू करू म्हणलेले आहेत, सगळ्या केसेस वापस घेऊ, सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा सगळा विषय त्याच्यात घेतलेला आहे. फक्त मराठ्यांनाच आव्हान आहे माझं, तुम्ही एकजूट राहा. त्यातले भुजबळासारखे किती येऊ द्या, असले किती गाडवे बांधतो आपण, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. फक्त आपण एकजूट पाहिजे, नसता लेकरा बाळाचं वाटोळं होईल मराठ्यांना. तीस तारखेला मी हे सगळं सविस्तर मराठा समाजासमोर मांडणार आहे आणि पुढची मी काय दिशा आहे ती जाहीर करणार आहे. फक्त मराठ्यांना हात जोडून आव्हान आहे, असल्या वळवळ करणाऱ्या अवलादी जर बंद पाडायच्या असल्या आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे. नसता तुमच्या डोळ्या देखता तुमच्या लेकराचं वाटोळं करायला हे शत्रू टपलेले छगन भुजबळासारखे, यांना वळवळ करून द्यायची नाही. जागे राहा, आजपासूनच जागे राहा.
दादा, सरकार आपल्या मागण्याशी चालढकलपणा करतंय का? उपोषण सोडताना तीन महिन्याची मुदत मागितली होती, नंतर तेवीस तारखेला चर्चा चर्चा होणार होती, आता अठ्ठावीस तारखेला चर्चा करण्याचं आश्वासन तुम्हाला दिलंय. नेमकं सरकार करतंय काय?
किती आश्वासनं दिले काही केले तरी मी प्रामाणिक आहे माझ्या समाजात. आपण वेळ द्यायचा असतो मागितल्यावर म्हणून दिलेला, लय ताठून धरायचं नसतं. आता दोन वर्ष होत आले, किती संयम असला पाहिजे आमच्यात आणखीन याच्यापेक्षा. त्यामुळं आता तीस तारखेला मी सगळे खुलासे करणार. ते तीस तारखेला काय म्हणतात ना, ते सगळे स्फोट काय काय असते ते अल्टिमेटम, ते सगळं होणार आता. आणि यांचाही गैरसमज आहे सरकारचा, गोड गैरसमज आहे त्यांचा की मराठी आता एक नाही. ह्यो मराठा असा आहे तुम्हाला कवा पायाखाली घालीन माहीत बी नाही होणार. आणि तुम्हाला चॅलेंज आहे आपलं, तुम्हाला मराठा एकदा तीस तारखेला घोषणा झाल्या, ठराविक चार पाच विषय आम्ही महत्वाचे घेणार आहेत त्याचे, ते बी शॉर्ट बसणार यांना, सरकारला सुद्धा असे विषय घेणार आहेत. त्या दिवशी तुम्हाला मराठा एकदा घोषणा तारखेचं झाल्या की मराठा रस्त्यावर दिसणार. हे चॅलेंज आहे सरकारला आपलं. आणि मराठ्यांनाही सांगतो, काय असतं बरं का, आपण भळभळून नाही जायचं. कोणाचं सरकार येऊ दे, कोण मंत्री होऊ दे, आमदार होऊ दे, काय मागं पळायची गरज नाही कोणाची. कधीच असं वाटलं नाही पाहिजे लोकांना की हे जसं वारा असेल तसं मराठी पळतेत, मंत्री झाला का त्याच्या मागं पळत येत, आमदार झाला का त्याच्या मागं पळत येत. असलं असलं वागायचं नाही, स्वाभिमानी वागायचं लेकरासारखे कट्टर, हा, स्वतःच्या लेकरासारखे कट्टर वार वागायचं लेकरासारखे. हे लय महत्वाचं आहे. मराठा बांधवाला सांगतो, जुनी म्हण आहे ती, जसं वारा असेल तसं पळायचं, अजिबात पळायचं नाही. एका जागेवर ठाम राजायचं आपण. आपला तोटा झाला तरी एका जागेवर, फायदा झाला तरी एका जागेवर, इतकं स्वाभिमान आणि कट्टर वागायचं मराठा. उगाच ह्यो मंत्री आला की पळ, तो आमदार आला की पळ, इथून पुढच्या काळात असलं नाही वागायचं. स्वाभिमानानं वागायचं आणि आपले लेकरं मोठे करायचे. यांना आपल्या मराठ्यांच्या लेकराचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. आणि सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना सांगतो, भाजपच्या मराठ्याला सुद्धा आरक्षण लागणार आहे, काँग्रेस शिवसेनेच्या मराठ्याला आरक्षण लागणार आहे. एक जीवन राहायचं शिका, एक दिवस राजकारण करायचं शंभर टक्के करायचं, एक दिवस करायचं, पण नंतरचा काळ जातीसाठी लेकरासाठी द्यायचा. बघा तो छगन भुजबळ कसं वाटोळं करायला निघाला, आपल्या लेकराचं पोटात जाईल म्हणतो. तुम्ही काय मजा बघणार का? तुमच्या जातीच्या लेकराचं वाटोळं होताना पक्ष, नेता, मंत्री हेच बघत राहून वाटोळ करणार का जातीचं? पुढच्या काळात हे कधीच होऊ द्यायचं नाही. हा, जातीचा लेकराचा प्रश्न आला ना, लगेच एका बाजूला व्हायचं ताबडतोब. आणि पक्ष सुद्धा काना टोचीत जा, तुमच्या मंत्री आमदाराचे कामं टोचीत जा तुम्ही लगेच. की अजिबात आमच्या जातीचं वाटोळ होऊ देऊ नका त्या Chhagan Bhujbalचं ऐकून. हे प्रत्येक पक्षातल्या, भाजपपासून सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या आमदारांनी मंत्र्यांनी सांगितलं पाहिजे. आणि मी खंबीर आहे, मी तीस तारखेला आता घोषणाच करतो, यांना मराठा काय आहे ना यांना कळायला पाहिजे.